गुरुचरित्र अध्याय म्हणजे सर्व संकट हरण करणारा अध्याय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. 14वा अध्याय, गुरुचरित्र ग्रंथामधला 14वा अध्याय का वाचावा ते मी तुम्हाला आज सांगते, त्याचे महत्त्व सांगते. गुरूचरित्र अध्याय या दिव्य ग्रंथातील 14वा अध्याय कुणी पठण करावा आणि का करावा, कशासाठी करावा याचे महत्त्व मी आज तुम्हाला सांगते. जर आपल्यावर कोणतं मोठं संकट आलेलं असेल किंवा आपल्या घरात कोणी आजारी असेल किंवा काहीतरी आपण प्रॉब्लेममधून जात असू किंवा घरात जर भांडणं होत असेल नवरा बायकोची किंवा मुलं बाळं होत नसेल, मुलांच्या शिक्षणात प्रॉब्लेम येत असेल, मुलांना जॉब लागत नसेल, अशा बरेच प्रॉब्लेम आपल्याला असतात. मग ह्या प्रॉब्लेममधून आपल्याला मुक्त व्हायचं असेल, ह्या संकटातून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर गुरुचरित्र ग्रंथ ह्या ग्रंथातील 14वा अध्याय हा आपण रोज पठण केला पाहिजे. जसं आपण स्वामी समर्थ महाराजांचं नित्यसेवामध्ये रोजचे 3 अध्याय आपण पठण करतो, तसंच रोज गुरुचरित्र ग्रंथ ह्या ग्रंथाला आपण त्याचं खूप पावित्र्य असतं, त्याला आपण सारखा सारखा हाताळायचा नाही. त्यामुळे बाजारामध्ये छोटं पुस्तक मिळतं 14वा अध्यायाचं, ते घेऊन यायचं आणि ते आपण रोज नित्यसेवा जसं आपण महाराजांची करतो तसंच हे पुस्तक रोज आपण संध्याकाळी दिवसभरात कधीही आपण त्याचं पठण करू शकतो. जर नवीन असेल तुम्ही म्हणजे 1-2 वेळा पहिले आपल्याला 10-15 मिनटे लागू शकतात आणि नंतर मग सवय झाल्यावर 5-6 मिनटात होऊन जातं आपलं पठण. खूप सोपं आहे आणि दिवसभरात कधीही आपण ह्या ग्रंथाचं पठण करू शकतो. म्हणून सांगते की जो मोठा ग्रंथ असतो आपला त्याला सारखं सारखं हाताळायचं नसतं, म्हणून छोटं पुस्तक आणायचं. आत्ता मी दाखवलं असतं पण आम्हाला सुतक असल्यामुळे मी त्याला स्पर्श नाही करू शकत. आपण पण तेवढी काळजी घ्यायची. आणि ह्याचं पठण कधी करायचं तर दिवसभरात आपण कधी पण करू शकतो, अगदी झोपण्याच्या अगोदर रात्रीसुद्धा करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 ह्या दरम्यान महाराजांची कुठलीही सेवा करायची नाही, कारण दत्त महाराजांचा 12 ते 12:30 हा वेळ भिक्षा मागण्याची वेळ असते. त्यामुळे ह्या दरम्यान आपण पठण नाही करायचं, कुठलीच सेवा नाही करायची 12 ते 12:30च्या दरम्यानमध्ये. श्री गुरूचरित्र ग्रंथातील प्रत्येक ओवी, प्रत्येक श्लोक हा अतिशय पवित्र आहे.
मार्केटमध्ये सहज मिळतं, कुठल्याही आपल्या पुस्तकांच्या दुकानामध्ये सुद्धा मिळतं छोटं पुस्तक. मला ते 15 रुपयाला मिळालं. 14वा आणि 18वा अध्याय असं पण एकत्र पण असं पण पुस्तक आहे आणि सेपरेट पण 14वा आणि 18वा अध्याय असं वेगवेगळे पण पुस्तकं आहेत, सहज मिळतं. एकदा आवर्जून घ्या आणि सेवा करा. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त जर करायचं असेल, संकल्प करून जर करायचं असेल एखादा, समजा एखादा जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला संकल्प जर करायचा असेल तर मग नॉनव्हेज अजिबात खायचं नाही जोपर्यंत आपण संकल्प म्हणजे समजा 7 दिवस, 21 दिवस, 51 दिवस किंवा तुम्ही 6 महिने असा संकल्प जर केला असेल तर तोपर्यंत अजिबात नॉनव्हेज खायचं नाही, घरातसुद्धा आणून द्यायचं नाही, करून पण नाही द्यायचं, म्हणजे स्पर्शसुद्धा करायचं नाही. कारण इतकं पवित्र आहे हे. हे नॉनव्हेज अजिबातच हे करायचं, खायचंसुद्धा नाही, काहीच नाही. म्हणजे खूप आपणच त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे. आणि वाचून झाल्यावर 14वा अध्याय हा पूर्ण वाचून झाल्यावर मग काय करायचं, आरती करायची. आणि आरती झाल्यावर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये साखर, खडीसाखर, दूध साखर असं तुम्ही ठेवू शकता. बस एवढंच करायचं आहे, पण आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.